मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे गंगा सप्तमी. तर गंगा सप्तमीच्या दिवशी आपण गंगा मातेचे, आता आपला व्हिडिओ तो लेट झालेला आहे, लेट म्हणजेच रात्री शॉर्ट्समध्ये तर मी टाकलेलं होतं, पण आता कसे 8 वाजलेले असतील, 8:30, 9, जे पण जेव्हा आपण माझा व्हिडिओ सकाळी 7 नंतरच तुमच्यापर्यंत पोहोचतो. जर तुमच्या आंघोळी बाकी असतील तर आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल नक्की टाका आणि हर हर गंगे असे बोलून तुम्हाला स्नान करायचे. असे जर आपण बोलले तर आपल्या सर्व संकटाचा नाश होतो, आपल्या पापांपासून आपल्याला मुक्ती मिळते आणि आपल्या पितरांना सुद्धा मुक्ती मिळते. तर गंगा सप्तमीच्या दिवशी तुम्हाला आपल्या घराच्या देवघरामध्ये गंगाजल असेल तर कटोरीमध्ये गंगाजल ठेवून तुम्ही त्या गंगाजलासमोर तुपाच्या दिव्याने आरती करा आणि गंगा मातेचे स्मरण करा आणि आमचे सर्व पापे दुःख दारिद्र्य दूर हो अशी तुम्हाला गंगा माताला प्रार्थना करायची. असं समजायचं तुम्ही की आम्ही हरिद्वारमध्ये आहे आणि हे गंगा माता आमच्या समोरच उभी आहे, असे जर आपण आपल्या मनामध्ये ध्यास केला, आपण जर असे जर विचार केला पॉझिटिव्ह, आपण जर असं इमॅजिन केलं तर आपली गंगा माता सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण करते. आणि आजच्या दिवशी गंगा सप्तमीच्या दिवशी संपूर्ण घरामध्ये गंगा जल आपल्याला शिंपडायचे, याच्याने आपल्या घरातील वातावरण पॉझिटिव्ह होईल आणि नकारात्मक ऊर्जाचा नाश होईल. जर आपल्याला गंगा सप्तमीच्या दिवशी आपण पिंपळाच्या झाडाखाली एक लांब वातीचा दिवा लावायचा आहे, गंगा मातेचं स्मरण करायचं आहे आणि गंगा माताला तो दिवा अर्पण करा अशी तुम्हाला विष्णू भगवानांना प्रार्थना करायची. असे जर आपण संध्याकाळच्या प्रदोष कालामध्ये जर गंगा मातेचं स्मरण करून हा दिवा लावला तर तो दिवा आपल्या प्रदोष कालामध्ये शिवजींनी जटामध्ये गंगा मातेला धारण केला आहे, तर तो दिवा आपल्या गंगा मातेपर्यंत पोहोचायला मदत होईल. तर तुम्हाला प्रदोष कालामध्ये हा उपाय आवर्जून करायची आणि गंगा मातेची आरती करायची. तर आता आपण या लिंग पुराणाला सुरुवात करणार आहोत. तर आज गंगा सप्तमीच्या दिवशी लिंग पुराणसुद्धा आपण ऐकलं तरी आपले सर्व पापांचे नाश होते. शिवपूजेतील पुष्पाधिक द्रव्याचे महत्त्व आणि जलधारांचे महत्त्व महात्म्य काय आहे, शिवलिंगावर जर आपण जल अर्पण केले तर काय महत्त्व आहे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. Shalini Bhakti Sagar कथा या चॅनलला विष्णू पुराण चालू आहे. वैशाख महिन्यामध्ये विष्णू भगवानांचं नामस्मरण, अभिषेक, पूजा पाठ केल्याने लक्ष्मी माता लवकरात लवकर प्रसन्न होते. महापुराण, शिवमहापुराण, लिंगपुराण कोणतेही पुराण वाचले म्हणजे महालक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. वाचले या श्रवण करणे, श्रवण करणे हे वाचण्यापेक्षा महापुण्यमयी आहे. श्रवण करणाऱ्याला जास्त पुण्य लागतं हे शास्त्रांमध्ये सुद्धा सांगितलेले आहे. वक्ता आणि श्रोता दोघेही पवनमुक्त होतात आणि पुण्यमयी होतात. म्हणून तुम्हाला ह्या वैशाख महिन्यात जेवढे जप तप हवन करणार तेवढे विष्णू भगवानांची कृपा होईल, महालक्ष्मीची कृपा होईल. तर हे गंगा पूजनाचं मी तुम्हाला महत्त्व सांगितलं. आता आपण लिंग पुराणाला सुरुवात करणार आहोत.
श्री गणेशाय नमो नमः. ऋषी सुतांना म्हणाले, हे व्यास शिष्य, हे महाभाग, आता कोणकोणत्या फुलांनी भगवान शिवजींची पूजा करावी आणि विभिन्न फुलांनी पूजा केल्याने काय फलाची प्राप्ती होते याविषयी काही सांगा. तेव्हा सूत म्हणाले, ऋषीजनांनो हो, पूर्वी नारदांनी ब्रह्मदेवांना हेच प्रश्न विचारले होते, तेव्हा त्यांनी जे निरूपण केले होते त्याच्याच शब्दात तुम्हाला सांगतो. ब्रह्मदेव म्हणाले, नारदा, ज्यांना धनप्राप्तीची इच्छा आहे त्यांनी कमळ, बिल्वपत्र, शतपत्र आणि शंखपुष्पे वाहून शिवपूजन करावे. असे जर आपण हे 5 प्रकारची फुले वाहिली म्हणजे आपल्याला धनप्राप्तीचे योग होतात. गंगाजलामध्ये 5 बेलपत्र, 7 बेलपत्र, 11 बेलपत्र जर आपण गंगाजलमध्ये टाकले गंगा सप्तमीच्या दिवशी तर आपल्याला धनाची प्राप्ती होते. ते गंगाजल आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचे आणि ते 7 बेलपत्री जया, विशेरा, शामरीवाली, देव, देवतोली यांच्या नावं घेऊन जर आपण स्मरण करून अशोक सुंदरीजवळ अर्पण केले तर कसलाही रोग असो, दारिद्र्य असो, दुःख असो, मुलं ज्यांना संतान प्राप्ती नाही, ज्यांचे खूप ब्रेन ट्यूमरसारखे या कॅन्सरसारखा रोग असेल त्याचे सुद्धा रोग बरा होईल असे स्वतः शिवजींनी या शिव महापुराणमध्ये, लिंग पुराणमध्ये सांगितले आहे. म्हणून गंगा सप्तमीच्या दिवशी गंगा जलामध्ये 5, 7, 11 जेवढे बेलपत्र असेल, एक असेल तर तुम्हाला शिवजींच्या पाची मुलींचे नावं घेऊन स्मरण करून अशोक सुंदरी जवळ अर्पण करायचं आहे ते बेलपत्रे आणि आपल्या मनाच्या इच्छा सांगायच्या आहे शिवजीला. याच्याने सुद्धा इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. तर या 5 प्रकारच्या फुलांचा अभिषेक करून शिवजीला अर्पण करा. 1 लाख फुले वाहून शिवजीची पूजा केल्याने पापांचे नाश होऊन धनसंपत्तीसह सर्व अभिष्ट फले प्राप्त होतात, यात संशय नाही. ज्याच्या मनात कोणतीही कामना नाही तो उपासक पूजनाने शिवस्वरूप होतो. पूर्वीच्या जाणत्या लोकांनी शंखपुष्पांनी केलेल्या जाणाऱ्या पूजनास विशेष पूजन म्हटले गेले आहे, कारण त्यामुळे इहलोकी परलोकी दिव्य फलची प्राप्ती होते. कारागृहातून सुटका होण्यासाठी 1 लाख कमळांनी शिवजीची पूजा करावी. 1 लाख कमळाची फुले शिवजींना व्हावे, याच्याने कारागृहातून सुटका होते. व्याधी निवारण्यासाठी 50,000, कन्यांच्या प्राप्तीसाठी 25,000, विद्या प्राप्तीसाठी 12,000 कमळाची फुले शिवलिंगावर व्हावी. वाहनादी प्राप्तीसाठी 1,000, सर्व कार्यांमध्ये यश मिळवण्यासाठी 10 लाख, मोक्ष प्राप्तीसाठी 5 कोटी. याप्रमाणे विविध कार्यसिद्धीसाठी विविध संख्येत कमळांची फुले अर्पण करून शिवपूजन करावे. असे पूजन केल्याने मृत्युंजय मंत्राचा 5 लाख जप पूर्ण झाल्यावर भगवान शिव प्रत्यक्ष दर्शन देतात. त्या संकल्पित उपासनेत 1 लाख जपाने शरीराची शुद्धी होते, 2 लाख जपाने पूर्वजन्मातील गोष्टींचे स्मरण होते, 3 लाख जपाने सर्व काम्य वस्तू प्राप्त होतात, 4 लाख जपाने भगवानचे स्वप्नात दर्शन होते आणि 5 लाख जप जर केले आपण तर शिव महाप्रभू उपासकाबरोबर तत्काळ प्रकट होतात. मृत्युंजय मंत्राचा 10 लाख संख्येत जप केल्याने मनुष्याचे सर्व इष्ट मनोरथ पूर्ण होतात. गंगा सप्तमीच्या दिवशी जर आपण गरजू लोकांना चावलचे दान दिले, तांदळाचे दान दिले तरी पण आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. आणि ओम गंगाय नमः, हर हर गंगे हर हर गंगे असे सुद्धा गंगा सप्तमीच्या दिवशी आपण स्मरण मात्राने आपले सर्व पापे जळून भस्म होतात. आणि गंगा माताच्या ओम गंगाय नमः, ओम गंगाधराय नमः हा मंत्राचा 108 वेळा गंगा सप्तमीच्या दिवशी जप केल्याने शिवजी लवकरात लवकर प्रसन्न होतात. शिवजींनी त्यांच्या जटामध्ये गंगा मातेला धारण केले आहे आणि ती गंगा पृथ्वीवर अवतरित आलेली आहे. तर भगीरथी राजा भगीरथीसाठी आलेली आहे. तर तुम्ही गंगा मातेचं स्मरण या दिवशी नक्की करायचं आहे. शिवजींना 1 लक्ष दर्भ वाहल्याने पूजकाला मोक्ष मिळतो. 1 लक्ष दुर्वा वाहल्याने आयुष्य वाढते. धोत्र्याची 1 लक्ष फुले वाहिल्याने पुत्रप्राप्ती होते. धोत्र्याची फुले शिवलिंगावर अर्पण केल्याने मनातल्या इच्छा पूर्ण होतात. शिवपूजनामध्ये लाल देठाचे धोत्र्याचे फूल अत्यंत शुभदायक आहे. 11 धोत्र्याचे फुलं आणि एक लाल देठाचे फूल पण वाहिले तरी 11 फुलं साईडला आणि एक फूल खूप महत्त्वाचे लाल देठ्याचे अत्यंत महत्त्वाचे मानले गेले आहे. अगस्त्यांसाठी 1 लक्ष फुलं वाहल्याने महान यश मिळते. 1 लक्ष तुलसी दलाने पूजन केल्याने भोग आणि मोक्ष दोहाची प्राप्ती होते. 1 लक्ष रुई, पांढरा आगोळा, श्वेतकमळे वाहण्याने प्रताप वाढतो. 1 लक्ष जास्वंदाची पांढरी फुले वाहल्याने शत्रूचा नाश होतो. 1 लक्ष कनेर पुष्प वाहल्याने वाहनाची प्राप्ती होते. आळशीच्या फुलांनी महादेवाचे पूजन करणारा मनुष्य भगवान विष्णूंना प्रिय होतो. शमीपत्रांनी पूजन करण्यास मोक्ष प्राप्ती होते, लक्ष्मीची प्राप्ती होते. मोगरा किंवा पांढरी जाई अर्पण केल्याने शुभलक्षणी पत्नी लाभते. जाईची फुले वाहल्याने घरात कधीही अन्नाची आणि कमतरता पडत नाही. कणेरच्या फुलांनी पूजन केल्याने वस्त्रे मिळतात. निगडीचे फुले वाहल्याने मन निर्मळ होते. 1 लक्ष बिल्वपत्र वाहण्याने मनुष्याला सर्व कामना वस्तू प्राप्त होतात. पारिजातकची फुले वाहण्याने सुख संपत्ती लक्ष्मी वाढते. त्या त्या ऋतूत उत्पन्न होणारी फुले वाहण्याने मोक्षरूपी प्राप्त होतो. राईच्या फुलांनी पूजन केल्याने शत्रुनाश होतो. शिवलिंगावर लोंग अर्पण केल्याने 40 दिवसपर्यंत जर लोंग अर्पण केली एक एक रोज तर लक्ष्मीची प्राप्ती होते. दुःख दारिद्र्य दूर होते, रोग नाहीसे होते, मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. शिवलिंगावर मिरी वाहिल्याने शत्रूंचा नाश होतो. शिवलिंगावर तांदूळ वाहिल्याने लक्ष्मीची प्राप्ती होते. शिवलिंगाला शहद अर्पण केल्याने आपल्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. शिवलिंगाला उसाच्या रसाने अभिषेक केल्याने महालक्ष्मीचा आशीर्वाद होतो. शिवलिंगावर कमलगट्ट्याचा मणी अर्पण केल्याने महालक्ष्मी लवकरात लवकर प्रसन्न होते. शिवलिंगावर बेलपत्री 108 अर्पण केल्याने सर्व आधी व्याधी दूर होऊन अष्टसिद्धी आणि नवनिधीचे दातांचा आशीर्वाद राहतो आणि 33 कोटी देवी देवता शिवलिंगावर अवतरित राहिलेले राहतात. ज्यावेळेस आपण शिवपूजन करतो त्यावेळेस 33 कोटी देवता शिवलिंगाला अवतरित राहतात, तर ते आपल्याला सर्व मनातल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करतात. तीच फुले जर लक्ष संकट अर्पण केल्याने अनंत फळाची प्राप्ती होते. चाफा, केवडा, दोहाच्या व्यतिरिक्त सर्व प्रकारची फुले शिवजींना अर्पण केली जातात. श्रेष्ठ विप्रांनो, महादेवांना तांदूळ वाहण्याने लक्ष्मीची वृत्ती होते. तांदूळ अखंड असावेत आणि ते भक्तिभावाने अर्पण करावेत.
ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. शिवाय नमा या मंत्राचा जप करावा. मृत्युंजय मंत्राचा जप करावा. रुद्र प्रधान मंत्रांनी शिवलिंगाची पूजा करावी. वस्त्र अर्पण करून त्यावर तांदूळ ठेवावे. शिवजींना गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य, दक्षिणा, तांबूल, श्रीफल अर्पण करावे. असे पूजन केल्याने आपल्याला धनाची प्राप्ती होते. शिवपूजनानंतर शिवालयाच्या प्रांगणातच 12 ब्राह्मणांना भोजन दक्षिणा द्यावी. त्यामुळे शिवजीच्या ज्या लक्ष पूजेचे पुण्यफल होते ते आराधनेच्या दृष्टीने जेथे एखादा 100 वेळा जप करावा असे सांगते, तेथे 108 संख्येत जप करावा. जर असे केले आपण 12 ब्राह्मणांना जर शिवालयाच्या मंदिरात जर जेवण घातले तर 1 कोटी लक्ष रुद्र अभिषेक केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. 1 लाख तिळांनी शिवजीची पूजा जर केली तर त्याच्या पित्तार्थ हवन तिळाचा 1 लाख आहुती दिल्याने महापातकाचा नाश होतो. पापजनित दुःख तत्काळ नाहीसे होते. शिवलिंगावर जवस अर्पण केल्याने अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. शिवजींना लक्ष संकेत जव अर्पण केल्याने स्वर्गाची प्राप्ती होते, सौभाग्य वाढते. लक्ष संकेत गहू अर्पण केल्याने सुख, संपत्ती आणि संततीची वृद्धी होते आणि आपल्या संततीची दीर्घ आयुष्य होते, दीर्घ आयुष्य मिळते. घरात धनधान्यामध्ये वृद्धी होते आणि पितरांना मोक्षाची प्राप्ती मिळते. लक्ष संकेत मूग अर्पण केल्याने सुख लाभते. लक्ष संकेत एक धान्य अर्पण केल्याने धर्म, अर्थ, काम, मोक्ष यांची वृद्धी होते. सर्व प्रकारचे सौख्य प्राप्त होते. लक्ष संकेत मोरी अर्पण केल्याने शत्रूंचा नाश होतो. जेव्हा शिवजींना लक्ष संकेत काही अर्पण करण्याचा संकल्प केला जातो तेव्हा 12 ब्राह्मणांना अवश्य भोजन द्यावे. शमी पत्रांनी उत्तम सजावट करून शिवजीची पूजा केली तर सर्व प्रकारची उत्तम फुले व सर्व प्रकारची सुखे प्राप्त होतात. परंतु ज्याला मोक्ष प्राप्तीची इच्छा आहे त्याने निष्काम भावनेने शिवपूजन करावे. शिवजींची भावभक्तीने यथाविधी पूजन करावी. त्यांना जलधारा समर्पित कराव्या, जलधारा अर्पण कराव्या. जलधारा 108 वेळा जर आपण जलधारा अर्पण केल्या तर आपल्या 7 दिवसातच इच्छा पूर्ण होतात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असे जलधारा करत करत जर आपण पाणी अर्पण केलं शिवलिंगावर तर 7 दिवसात आपल्या इच्छा पूर्ण होतात आणि आपल्याला अपार पुण्य लाभते. मनुष्याचे कल्याण होते. एखादा मनुष्य तापाने जर पीडित असेल, त्याला खूप ताप आलेला आहे, त्याच्या ज्वराच्या शांतीसाठी शिवजींवर जलधारा करणे. जर त्याच्या ज्या मुलांना या मोठ्यांना माणसांना आजीबाबा लोकांना खूप ताप आलेला आहे, त्यांचा ताप कमी नाही होत आहे, तर जलधारा जरूर अर्पण करावी. ओम नमः शिवाय असे करून शिवजीला जल अर्पण करावे. अशाने त्यांचा ताप कमी होतो, बुखार कमी होतो. जलधारा जल धरल्यावर शतरुद्रीय मंत्र, एकादश रुद्र मंत्र, पुरुष सूक्त, रुद्रसूक्त, महामृत्युंजय मंत्र, गायत्री मंत्र, शिवनाम मंत्र असा पाठ करावा. सुख आणि संततीच्या वृद्धीसाठी जलधारांयुक्त शिवपूजन हे सर्वोत्तम साधन सांगितले गेले आहे. उपासकांनी उत्तम भस्म धारण करावे. शुभ आणि चांगल्या प्रतीच्या दिव्य द्रव्यांनी शिवप्रभूची प्रेमपूर्वक पूजा करावी. शिवसहस्र नामावलीचा पाठ करावा. जो शिवसहस्र नामावलीचा पाठ करतो, कथन करतो, पठन करतो, श्रवण करतो त्यांच्यावर शिवशंभूची अपार कृपा राहते. आणि शिवजीवर साजूक तुपाची जर सतत धार धरावी, त्या योगे वंशाचा विस्तार वाढतो, मनवंचित फलाची प्राप्ती होते. नपुसक पुरुषांनी शिवजीचे साजूक तुपाने यथायोग्य पूजा करावी. 12 ब्राह्मणांना भोजन द्यावे.
त्याचप्रमाणे प्राजपत्य व्रताचे अनुष्ठान करावे. बुद्धिहीन मनुष्यांनी शिवजींना शर्करा मिश्रित दुग्धधारा अर्पण कराव्या. साखर दुधात टाकून त्या धारा अर्पण केल्याने महालक्ष्मीची प्राप्ती होते. त्या योगी त्यांची प्रसन्नता लाभून बृहस्पती समान उत्तम बुद्धीची सुद्धा प्राप्ती होते. शिवमंत्राचा 10,000 जप पूर्ण होईपर्यंत शिवलिंगावर दुधाची सतत धार धरल्याने मनुष्याचे मन उदास राहत असेल तर त्या मनुष्याचे मन प्रसन्न होऊन जाईल. त्याला जगण्याचा उबग असेल, कोठूनही प्रेम मिळत नसेल तर घरात नेहमी कलह होत असेल तर आधी सांगितल्याप्रमाणे 10,000 संख्यात मंत्राचा जप करावा. शिवजींवर गोड दुधाची सतत धार धरावी. त्या पूजनाने पुण्यप्रभावाने सर्व प्रकारचे दुःख नष्ट होतात. सुगंधित तेलाच्या धारेने उत्तम भोग प्राप्त होते. राईच्या तेलाच्या धारेने शत्रुनाश होतात. मधाच्या धारेने क्षय रोग बरा होतो. उसाच्या रसाने आनंद प्राप्त होतो. लक्ष्मीची प्राप्ती होते. गंगाजलाच्या धाराने भोग आणि मोक्ष दोहांची प्राप्ती होते. ज्या ज्या धारा सांगितल्या आलेल्या आहेत त्या अर्पण केल्याने मृत्युंजय मंत्राचा 10,000 लक्ष जप केल्याने 11 ब्राह्मणांना जर आपण भोजन दिले तर शिवलोकाची प्राप्ती होते. तर असे हे शिवपूजातील पुष्पद्रव्याचे महत्त्व आणि जलधारांचे महत्त्व मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने मित्रांनो सांगितलेले आहे. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. तर मित्रांनो, व्हिडिओ फक्त 14-15 मिनिटाचा शॉर्ट्स बनत आहे, कारण की माझी दिराणी पण गावाला गेली आहे आणि मी जॉईंट फॅमिलीला असल्याकारणाने पार्लरचे बी कस्टमर भरपूर चालू आहेत. पण व्हिडिओ पण तुमच्या कमेंट्स भरपूर गावाहून येत आहे की ताई व्हिडिओ टाका, व्हिडिओ टाका. तर मला 5 मिनटं 10 मिनटं काहीतरी म्हणून थोडासा व्हिडिओ एकच अध्याय वाचला आहे मी तुमच्यासाठी. तर ज्यावेळेस मला टाईम मिळेल तर मी एक एक घंट्याचे पण व्हिडिओ करते, तुम्हाला पण माहीत आहे. तर पुढचे जे व्हिडिओ आहे थोडे हे सीझन पार्लरचं गेल्यानंतर मी एक एक घंट्याचे व्हिडिओ नक्की टाकेल. पण जेवढी मला माहिती द्यायची होती थोडीशी तुमच्यापर्यंत तेवढी माहिती मी तुम्हाला दिली. तर मित्रांनो, माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट्स नक्की करा. तुम्ही कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात, म्हणजे तुमचं एक कमेंट्स माझ्या मनाला आत्मविश्वास, मला धीर देऊन जातो आणि मला दुसरा व्हिडिओ बनवायला प्रेरणा मिळते. अशाच तुमच्या छान छान खूप छान छान गावांच्या कमेंट्स दररोज येत आहे. Shalini Bhakti Sagar कथा या चॅनलला पण येत आहे आणि शालिनी भक्तिसागरवर पण रोज कमेंट्स येत आहे. तर अशाच कमेंट्स करत राहा आणि माझा आत्मविश्वास वाढत राहा. हर हर गंगे नम पार्वती पते, हर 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 महादेव शंभू. श्री सौराष्ट्र सोमनाथंच श्रीशैल्य मल्लिकार्जुन उज्जैनी महाकाल ओंकार ममलेश्वरं परल्यां वैद्यनाथंच डाकिनीं भीमशंकरं सेतबंदे रामेश्वरं नागेश्वरं दारुकावने वाराणसी विश्वेश्वरं त्र्यंबकं गौतमी तटे हिमालये तु केदारं घृष्णेश्वर शिवालये एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्राप्त पठेत नर सप्त जन्म कृतं पाप स्मरण विनयशति. नमः पार्वती पते, हर हर महादेव शंभू. कमेंट्समध्ये हर हर महादेव, नाहीतर आपली गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री महाकाल.